मी देखील मराठा असून माझ्यावर अन्याय होतोय, मला देखील न्याय द्या अशी मागणी वाल्मिक कराडची पत्नी मंजिली कराड हिने केलेली आहे.
तिथं जाऊन न्याय मागतात. मी सुद्धा आज मराठा समाजाचीच लेक आहे. आज मी सुद्धा आज मराठा म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना आणि माझ्या वंजारी समाजाच्या माझ्या दुसऱ्या बांधवांना सुद्धा आवाहन करते की मला सुद्धा न्याय पाहिजे.
सुरेश धस, संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनावणे आणि अंजली दमानिया यांचे कारनामे लवकरच बाहेर काढणार असल्याचा इशाराही मंजिली कराड यांनी दिलाय.
आज माया बहिणीवर जर अन्याय होत असेल, त्यांच्या कुटुंबावर अन्याय होत असेल तर तिला.
वाल्मिक कराडच्या पांगरी गावामध्ये त्याच्या समर्थकांनी टायर जाळण्याचा प्रयत्न केला. वाल्मिकला समर्थन देण्यासाठी ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेले आहेत. वाल्मिकवरील गुन्हे मागे घेतल्याशिवाय आंदोलन थांबणार नसल्याचा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. परळी तालुक्यातील कन्हेरवाडी इथं रस्त्यावर टायर पेटवण्यात आला. वाल्मिक कराड याच्या समर्थनार्थ कन्हेरवाडी गावाबाहेर परळी अंबाजोगाई रस्त्यावर टायर जाळण्यात आले. यावेळी कराड समर्थकांनी टायर जाळून घोषणाबाजी केली. परळीमधील आंदोलनामधून नाटकं उभी कराल तर त्यापेक्षा 10 पट आंदोलन आम्ही बीडमध्ये उभं करू असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंना दिलाय. आरोपी वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ आंदोलन करणाऱ्यांवर मनोज जरांगे पाटील संतापलेत. क्रूरतेचा कळस गाठलेल्या वाल्मिकसाठी आता तुम्ही आंदोलन करताय असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केलाय. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फासावर चढवा अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. तर एक जरी आरोपी सुटला तर महाराष्ट्र बंद पाडू असा इशाराही त्यांनी दिलाय. वाल्मिक कराडवर झालेले आरोप असून गंभीर आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यामध्ये लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तर वाल्मिकवर लावण्यात आलेला मकोका या प्रकरणी त्यांनी सरकारचं अभिनंदन केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी 3 वाजता शिवसेना मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. मुक्तगिरी बंगल्यावर शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कामाचा एकनाथ शिंदे आढावा घेतील. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मंत्र्यांनाही जबाबदारी देणार असल्याची माहिती मिळते. विधान परिषदेच्या आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात आज सुनावणी पार पडणार आहे. आज दुपारी 12 वाजता ही सुनावणी होईल. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यासमोर आमदार अपात्रतेची सुनावणी पार पडेल. तर सुनावणीआधी महाधिवक्त्यांकडून सभापती राम शिंदे कायदेशीर सल्ला घेणार आहेत. बारामतीमध्ये अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये ते एकत्र आले होते. मात्र यावेळी दोघांनीही एकमेकांशी संवाद साधणं टाळलंय. तर दोघांच्याही बैठक व्यवस्थेमध्ये सुद्धा 2 खुर्च्यांचं अंतर होतं.
बारामतीमध्ये होत असलेल्या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या बहीण नीता पाटील यांच्यामध्ये चांगल्याच गप्पा रंगल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर कुटुंबामध्ये दुरावा निर्माण झाला होता आणि त्यानंतर आता हळूहळू कुटुंबियांमध्ये जवळीक वाढताना पाहायला मिळते. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, पियुष गोयल यांची नावं आहेत. तर सर्व भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्रीही स्टार प्रचारक असणार आहेत. परभणी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त न्यायाधीश VL Achliya यांच्या अध्यक्षतेखाली ही एक सदस्य समिती गठीत करण्यात आली आहे. घटनेमधील क्रम, त्याचबरोबर कारण आणि परिणाम यांचा सखोल अभ्यास ही समिती करणार आहे. भिवंडीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी हे आंदोलन केलं. पाणी टंचाईसह दिवाबत्ती आणि त्याचबरोबर रस्त्यांच्या समस्या या आंदोलनामध्ये मांडण्यात आल्या. पंजाबमधील खनौरी बॉर्डर इथं शेतकऱ्यांचं गेल्या 11 महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे. हमी भावाच्या कायद्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अकोल्यामध्ये शेतकरी जागर मंचाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं.
त्यांचे शेती आहे हाल, त्यांचे वडील जे शेतकरी आहेत त्यांनी त्यांच्या वडिलांचे हाल पाहिलेले आहेत. साठी मात्र त्यांना दुर्लक्ष करतात. आता दुर्दैव.
नांदेडमध्ये सेवेमध्ये नियमित करण्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. शासनानं ज्या ठिकाणी मागणी आहे त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थींना सेवेमध्ये सामावून घ्यावं, शिवाय प्रशिक्षणाचा वेळ वाढवून द्यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. नाशिकमध्ये नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्या 14 अल्पवयीन मुलांच्या पालकांना अटक करण्यात आली आहे. गेल्या 3 दिवसात 54 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, तर 70 आरोपींना नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. येवल्यामध्ये पतंगोत्सवाची जल्लोषामध्ये सांगता झाली. पतंगांप्रमाणेच हजारो रंगीबेरंगी आकाशकंदील आकाशामध्ये उडताना पाहायला मिळाले, तर डीजेच्या तालावर गच्चीवर नागरिक ठेका धरत एकाच जल्लोष करताना पाहायला मिळाले. येवल्यामध्ये करीच्या दिवशी भास्कर भगरे यांनी पतंग उत्सव साजरा केला. दरम्यान खासदार भगरे यांनी कार्यकर्त्यांसह पतंग उडवण्याचा आनंद लुटला. दरम्यान येवलेकरांना मकर संक्रांतीच्या त्यांनी शुभेच्छाही दिल्या. समृद्धी महामार्गावरील कसारा बोगद्यावर वारली पेंटिंग रेखाटण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं संस्कृती संवर्धनाचा एक अनोखा प्रयत्न केला आहे.
सांगलीच्या नागपूर रत्नागिरी महामार्गावर प्रवाशांना लुटणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी जेरबंद केले. अर्जुनवाड फाट्यावर एका कुटुंबाला या चोरट्यानं लुटलं होतं. या घटनेनंतर पोलिसांनी सापळा रचत त्याला अटक केली आहे. येवल्यामध्ये कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झालाय. दोन्ही गाड्यांची समोरासमोर धडक झाली आणि या अपघातामध्ये एक जण ठार झालाय, एक गंभीर जखमी झालाय. अपघात इतका मोठा होता की कारचा चक्काचूर झालाय. नाशिकमध्ये पहिल्यांदा श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीमध्ये महागोदा आरती पार पडली. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे भक्त आणि नाशिककरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. नाशिकमध्ये महिला आरती करताना पाहून आनंद झाला. महिलांचा सहभाग असाच असायला हवा असं मत श्री श्री रविशंकर यांनी मांडलेलं आहे. शिराळ्यामधील शाळेमध्ये भारतीय सैन्य दिन हा उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी खोत यांनी शहीद रोमित चव्हाण यांच्या स्मारकासाठी 10 लाखांचा आमदार फंड निधी देण्याचं जाहीर केलंय.
के एमएलए पडलकर साहब मौजूद है। अब हम उनका तहे दिल से।
ठाणे शहर आणि कळवा मुंब्रा इथल्या काही भागांचा आज पाणीपुरवठा बंद असेल. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्य जलवाहिनीच्या दुरुस्ती निमित्तानं पाणीपुरवठा बंद असेल. यामुळे या काळामध्ये पाणी जपून वापरा असं आवाहन करण्यात आलंय. मुंबईकरांना मेट्रो 7 अ आणि 9 साठी आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. दोन्ही मेट्रो मार्गांच्या कामांना MMRDA कडून मुदतवाढ देण्यात आली आहे. विविध अडचणींमुळे प्रकल्प पूर्ण व्हायला विलंब होतोय.